नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. स्वयंपाक घरात या तीन वस्तू कधीही संपून देऊ नका. गृहिणींचा सगळ्यात जास्त वावर असतो तो स्वयंपाकघरात. त्यामुळे वास्तुशास्त्र सांगते की स्वयंपाकघरातील वस्तूंची नियमावली यथायोग्यपणे सांभाळली असेल तर वास्तुदोष निर्माण होत नाहीत. या उलट स्वयंपाकघरातील गोष्टींमुळे वास्तुदोष निर्माण झाला तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावा लागतो. म्हणून अत्यंत सावधतेने घराचा डोलारा सांभाळावा लागतो. यात कोणत्या चुका करायच्या नाहीत ते जाणून घेऊया. नंबर एक, तांदूळ. तांदूळ हा भारतीय आहाराचा अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. त्यामुळे मुख्यतः भारतीय घरांमध्ये तांदूळ असतोच. तांदळाला धार्मिक आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्व आहे. लग्नात अक्षता म्हणून नववधूला माप ओलांडताना तसेच आशीर्वादाच्या अक्षता म्हणूनही तांदूळच दिला जातो. वास्तुशास्त्रानुसार तांदूळ व्यक्तीच्या शुक्र ग्रहाशी अर्थात सुबत्तेशी संबंधित असतो. अशा स्थितीत जर तुमच्या स्वयंपाकघरातील तांदूळ संपला तर त्यामुळे शुक्र दोष होतो, ज्यामुळे तुमच्या भौतिक सुख आणि ऐश्वर्यामध्ये घट होते. नंबर दोन, हळद. हळद हा भारतीय स्वयंपाकघरातील मुख्य मसाला आहे. आयुर्वेद, धर्मशास्त्र, वास्तुशास्त्र अशा अनेक दृष्टीने हळदीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. वास्तूनुसार जर तुमच्या स्वयंपाकघरात हळद पूर्णपणे संपुष्टात आली असेल तर तुमच्या गुरुदोष निर्माण होऊन वास्तुदोष निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे डब्यातली हळद पूर्णपणे संपण्याआधी ती नव्याने भरून ठेवा. तसेच हळद कधीही शेजाऱ्यांकडे मागू नका किंवा कोणाला देऊ पण नका, त्यामुळे कर्जबाजारी होण्याची शक्यता असते. नंबर तीन, मीठ. वास्तुशास्त्रात मिठाला फार महत्त्व आहे. मीठ हे समुद्रातून निघालेले असल्यामुळे लक्ष्मीचा भाऊ म्हणूनही ते संबोधले जाते. म्हणून आपण मीठ सांडू देत नाही. तसेच मिठाशिवाय स्वयंपाक अन्न होतो आणि जास्त पडले तर खारट होतो. त्यामुळे मीठ प्रमाणात असलेच पाहिजे. लादी पुसण्याच्या पाण्यात मीठ टाकले असता समृद्धी येते असे वास्तुशास्त्र सांगते. म्हणूनच की काय लक्ष्मी पूजेत केरसुणी बरोबर मिठाचीही पूजा केली जाते. म्हणून घरात मीठ संपू देऊ नका. त्याआधीच नवी पुडी विकत आणा आणि सायंकाळी कधीही मिठाची देवाणघेवाण करू नका, अन्यथा आर्थिक स्थिती खालावते असे वास्तुशास्त्र सांगते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.